श्री क्षेत्र चाफळ येथे समर्थांचं वास्तव्य असताना शिंगणवाडी येथे श्री समर्थ आणि शिवराय यांची भेट होते ती वैशाख शुद्ध नवमीला. या दिवशी समर्थांनी शिवबाला उपदेश केलेला आहे, क्षात्रधर्म सांगितलेला आहे आणि त्यानुसार समर्थांनी आणि शिवबांनी आपला स्वधर्म रक्षिला आहे. हेच या गीतातून सांगितलं गेलेलं आहे. शिवसमर्थ भेटी साली झाली शिंगणवाडीला असे गीताचे शब्द आहेत आणि जौनपुरी रागामध्ये हे गीत बांधलं गेलेले आहे. शिव समर्थ भेटी झाली शिंगणवाडीला, शिव समर्थ भेटी झाली शिंगणवाडीला, रामाज्ञेने तयाने धर्म रक्षियेला, रामाज्ञेने तयाने धर्म रक्षियेला, शिव समर्थ भेटी झाली शिंगणवाडीला. समर्थ दर्शनाचा शिवबाना ध्यास, समर्थ दर्शनाचा शिवबाना ध्यास, चैन न पडे त्यासी रात्रंदिवस, चैन न पडे त्यासी रात्रंदिवस, समर्थ देती स्वप्नी दर्शन शिवबास, समर्थ देती स्वप्नी दर्शन शिवबांस, दर्शने शिवबांसी आनंद जाहला, दर्शने शिवबांसी आनंद जाहला, शिव समर्थ भेटी झाली शिंगणवाडीला.
शिव समर्थ भेटी झाली शिंगणवाडीला. शास्त्र धर्मे बोधिले ते शिववास, क्षात्र धर्मे बोधिले ते शिववास. सेवक धर्म कथिला तो सेवकांस, सेवक धर्म कथिला तो सेवकांस. अनुसरता नित त्या बोधास, अनुसरता नित त्या बोधास. अर्थ येई नित राजकारणाला, अर्थ येई खास राजकारणाला. शिव समर्थ भेटी आली शिंगणवाडीला. प्रसाद मिळाला नारद निधमाती, प्रसाद मिळाला नारळ निधमाती. प्रसाद मिळाला नारळ निधमाती. समर्थ कृपे शिवबा स्वराज्य स्थापिती, समर्थ कृपे शिवबा स्वराज्य स्थापिती. गडा मागून गडते सर करीती, गडा मागून गडते सर करीती. सात मावळ्यांची नित्य शिवबाला, सात मावळ्यांची नित्य शिवबाला. शिव समर्थ भेटी झाली शिंगणवाडीला. आनंद भुवन निर्माण झाले, आनंद भुवन निर्माण झाले. समर्थांचे स्वप्न सत्यात आले, समर्थांचे स्वप्न सत्यात आले. पुनश्च भुवरी रामराज आले, पुनश्च भुवरी रामराज आले. परकीयांचे नुरे भय कुणाला, परकीयांचे भय नुरले कुणाला, शिव समर्थ भेटी झाली शिंगणवाडीला. शिव समर्थांस नित वंदावे, शिव समर्थांस नित वंदावे, आदर्श तयांचे जीवनी ठेवावे, आदर्श तयांचे जीवनी ठेवावे. सुखे नैव ते जीवन कंठावे, सुखे नैव ते जीवन कंठावे. हीच कामना असे नलिनीला, हीच कामना असे नलिनीला. शिव समर्थ भेटी झाली शिंगणवाडीला. रामाज्ञेने तयानी धर्म रक्षियेला, शिव समर्थ भेटी झाली शिंगणवाडीला. शिव समर्थ भेटी, शिव समर्थ भेटी, शिव समर्थ भेटी झाली शिंगणवाडीला. आ.